तर नमस्कार मित्रांनो, सकाळचे वाजले पाच आणि मी आलो आहे इथं व्यायाम करायला. तुम्ही बघता टी शर्ट भिजला आहे. आता मी जस्ट रनिंग करून आले, त्यानंतर मी ह्या दोरी उड्या मारणार आहे. तर आता मी व्यायाम वगैरे करून माझा व्यायाम सेक्शन कंप्लीट केलेला आहे. तर आता बघू बाकीचं काय काम वगैरे आहे ते करायचं आपल्याला. स्वरा उठल्या, आज तुम्ही आंघोळ पाणी काय केलं नाही, आज स्कूलला सुट्टी आहे. तर मला म्हणत होती काय करायला गेला होता, तर मी त्याला म्हटलं व्यायाम करून यायला होता. तुम्हाला व्यायाम करायला आवडतंय? आवडते ना? हा, जराशी मोठी झाली की व्यायाम सुरू करायचं काय. आता सकाळची महत्त्वाची कामं चालू आहे, लोटून वगैरे काढणे. आणि तुम्ही स्वरा बघताय, आईबरोबर ती पण लोटून काढायला लागली. ऐकन झाले आईचं, म्हणते मी पण काढणार लोटून. नमस्कार मंडळी, तर गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना आमच्या सहपरिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज आहे गणेश चतुर्थी.
स्वरा आणि स्वराच्या आईचं मतलब फोटो शूटिंग चालू आहे. तर आज गणपती चतुर्थी असल्यामुळे काय नवीन ड्रेस घातलेला आहे, तर तिला फोटोशूट वगैरे काम चालू आहे, तिचं पोज वगैरे द्यायला चालू आहे, असं करा तसं करा.
असं कमर आज गणेश चतुर्थीच्या निमित्त देवाला नारळ वाढवायला सुरू आहे.
नारळाचं पाणी पी, फोन ठेवतो, किती फोन बघतेस, हातात घ्यायचं. ठीक आहे, शंभूचं खोबरं आहे. तर आज माझा शनिवार उपवास असतोय, तर उपवासाला मी हे बघा पाय पायनॅपल घेतलेला आहे. त्यानंतर हे आपलं काजू आणि बदाम सर्व खायला घेतलेलं आहे. आता तुम्ही तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुमचा उपवास असतोय का नसतोय. माझा आठवड्यातला एक उपवास असतोय शनिवार, जो मारुतीचा वार आहे तो आपण पकडत असतोय. जर दहा बारा वर्ष झालं तर मी या शनिवार करत आहे.
गणेश चतुर्थी निमित्त यांनी आता मगाशी नारळ वाढवला, तर मी आता एक खोबरं काढायला घेतलेलं आहे.
तर आता एक खोबरं पूर्ण संपूर्ण काढून झाले आणि हे आता एक छोट्याशा नन्याशा किसणीवर किसून घ्यायला चाललंय. तर मला वाटतं आज दिवस लागतो का काय कोणास ठाऊक किसायला
नाही नाही होणार, लवकरच होणार.
होणार ना लवकर बघा, नाही तर गोड पदार्थाची वाट बघून बघून आजचा दिवस पण निघून जायचा.
होय. नाही, मी पण पण किसेल ना.
अच्छा, पटपट किसणार ना का मी काय मदत करू काय?
हा, केली तरी पण चालेल थोडीफार.
आता आता मी खोबरं काढून दिले बरं का, व्हिडिओ फक्त दावले, तिचं खोबरं काढले <laughs> पण मी हे खोबरं काढून दिले. आता मला जर मी किसायला पण लावून, पण मी किसणार नाही, हिला किसायला लावणार आहे सगळं. <laughs> दुपारचा फराळ करायचा चालू आहे. आज शनिवार असल्यामुळे आज काय शाबूच आहे, दुसरं काय नाही आहे. त्यांचा शनिवार नाही, ते काय तर भात वगैरे खातील. ते मला आता तिने शाबू केल्या, लाल शाबू चटणीचा बुका टाकून, हे पापड वगैरे तळलेले आहेत. ही माझ्याबरोबर आता <laughs> शाबू खायला लागल्या. या ग्लासमध्ये पाणी संपून टाकलाच ग्लास, असं असते व्हय? उचलतो ग्लास, तशीच सवय लागते.
आणि धरा तुमचा डोकं.
तुम्ही पण करा फराळ. ठीक आहे, बंद कर. काय करायलास ग? ये बूट काढ म्हणून सांगितले ना, पडशील कुठंतरी, काढ ते बूट.
मग तुम्ही माझा व्हिडिओ काय करा?
मग तुझा व्हिडिओ म्हणून दावायचा आहे तुला, त्याला पनिशमेंट द्यायची तुला. बूट व्यवस्थित ठेवते माझं. मोदक आता आम्ही तळून घेत आहोत. जरा थोडेफार लालसर झाले की त्याला आपण काढून घ्यायचे आहे. सकाळपासून ज्याची आम्ही तयारी करत होतो आणि व्हिडिओ जर मग तुम्ही बघतच आलेला आहे की गोड पदार्थ काहीतरी बनवणार आहे, गोड पदार्थ काय बनवणार आहे, तर हे आम्ही आता मोदक बनवलेले आहेत, जे की गणपती बाप्पांनी सर्वांच्या घरात बनवतात आज गणेश चतुर्थी निमित्त.
हे गव्हाच्या पिठाचे तळीचे मोदक आहेत आणि छान बनतात. तुम्ही नक्की घरी करून पहा.
तर आजचा व्हिडिओ हा आपण इथंच ब्लॉग समाप्त करूया. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
Thank you.